भारतातील लोकशाहीची सप्तपदी म्हणजेच 7 फेऱ्यांची निवडणूक प्रक्रिया 20 मार्च 2024 रोजी सुरू झाली. तब्बल 77 दिवस चालणारी ही निवडणूक प्रक्रिया 1952च्या पहिल्या निवडणुकीनंतरची सर्वात प्रदीर्घ प्रक्रिया राहणार आहे. त्यावेळी तब्बल 4 महिने निवडणूक प्रक्रिया चालली होती. भारतातील लोकशाहीची सप्तपदी म्हणजे 7 फेऱ्यांची निवडणूक प्रक्रिया 20 मार्च 2024 रोजी सुरू झाली. 77 दिवस चालणारी ही निवडणूक प्रक्रिया 1952च्या पहिल्या निवडणुकीनंतरची सर्वात प्रदीर्घ प्रक्रिया राहणार आहे. विशेष म्हणजे भारतातील पहिली निवडणूक 25 ऑक्टोबर ते 21 फेब्रुवारी जवळपास 4 महिन्यात पूर्ण झाली होती. स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच निवडणूक होत होती. सारं काही नवं होतं आणि म्हणूनच एवढा प्रदीर्घ कालावधी लागला होता. मात्र निवडणूक आयोगानं घोषित केलेला निवडणूक कार्यक्रम राजकीय पक्षांप्रमाणे मतदारांची देखील अग्निपरीक्षा घेणारा राहणार आहे. सध्या मार्च महिन्यात निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र त्याचबरोबर बहुतांश भारतात उन्हाळा तापू लागलाय. अनेक भागात पाण्याचं दुर्भिक्ष आतापासूनच जाणवू लागलं आहे. मतदानाच्या फेऱ्या जसजशा पुढे सरकतील त्या त्या भागात सूर्यदेवता देखील तापणार आहे. तर 4 जून रोजी मतमोजणी सुरू होईल तेव्हा उत्तर भारतातील उन्हाळा हा शिखरावर आलेला असेल. मतदार, निवडणूक आयोगाचे कर्मचारी, सुरक्षा दलाचे कर्मचारी या सर्वांनाच याचा मोठा त्रास होणार आहे.